ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हरोली जांभळी येथील बस स्थानकाची दुरावस्था, सुसज्ज पिकअप शेड उभारण्याची प्रवाशी वर्गातून मागणी. हरोली तालुका जांभळी या दोन गावातील ST pickup शेडची दुरावस्था झाली असून येथे सुसज्ज पिकअप शेड उभारून प्रवाशांची होणारी गैरसोय टाळावी अशी मागणी होतीये.
हरोली आणि जांभळी या दोन गावातून जयसिंगपूर व इचलकरंजीसाठी जाणाऱ्या नोकरदार, विद्यार्थी व इतर प्रवाशांची संख्या मोठी आहे. पण येथील ST स्टँडची दुरावस्था झाल्याने प्रवाशांची गैरसोय होत आहे. या पिकअप शेडमध्ये कचऱ्यासह पान, तंबाखू, गुटखा खाऊन पिचकाऱ्या मारल्या असल्याने अस्वच्छतेसह दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे याचा त्रास प्रवाशांना सहन करावा लागत आहे. पिकअप शेडवरील पत्रे खराब झाले आहेत. बैठक व्यवस्था चांगल्या पद्धतीची नाही, दिवाबत्तीची सोय नाही. त्यामुळे या विभागातील STने प्रवास करणाऱ्या प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. STचे वेळापत्रकही कोलमडल्याने वेळेवर ST येत नाहीत. त्यामुळे प्रवाशांना ताटकळत उभे राहावे लागत आहे. या प्रश्नाकडे गांभीर्यानं लक्ष देऊन हरोली व जांभळी येथे सुसज्ज पिकअप शेड उभारून प्रवाशांची गैरसोय दूर करावी अशी मागणी केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी ऋषिकेश पावचे, हरोली.